मागच्या व्हिडिओला प्रत्येक कमेंटला मी पर्सनली रिप्लाय दिलेले आहे, तसं मी या व्हिडिओमध्ये सुद्धा करणार. मला जेव्हा पण वेळ मिळेल तर तेव्हा मी आपल्या पालकांच्या विद्यार्थ्यांचे क्वेश्चनचे आन्सर 100% करणार. तर त्यामुळे तुमचा जर काही वेगळा प्रश्न असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. बघा, आता जर आपण एक विचार केला तर जिकडे तिकडे पालकांमध्ये एकच चर्चेचा विषय आहे की सर आधार कार्डवरचं आडनाव अगोदर आहे, मग आधार कार्डवरचं नाव अगोदर आहे, माझ्या मार्कशीटवर काही वेगळंच आहे. आणि आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज पाहतो, NTAच्या नोटीस पाहतो, सगळे आपल्याला कन्फ्युज करून राहिले की हे नाही, हे असं नाही असं पाहिजे, सर हे असं नाही असं पाहिजे. एक लक्षात घ्या, तुम्ही काय करा, टेन्शन घेऊ नका, पॅनिक होऊ नका विनाकारण. आपल्या विद्यार्थ्याला व्यवस्थित अभ्यास करू द्या. काल परवाची एक कमेंट होती की सर लातूरला माझा मुलगा आहे आणि आधार कार्ड अपडेट जर करायचं असेल तर मग त्याला ट्रेननं मग परत इकडे यावं लागेल, काहीतरी नगर पुण्या साईडचा होता तो, आणि मग नंतर मग एकदाच ट्रेन असते, परत त्याला जायला त्रास होऊ शकतो. विनाकारण विद्यार्थ्यांना त्रास देऊ नका. वेगवेगळे हे जे व्हिडिओजवाले आहेत ना, हे विनाकारण आपल्याला कन्फ्युज करून राहिले. एक लक्षात घ्या, मी तुम्हाला ज्या गोष्टी क्लिअर करतोय फक्त स्किप नका करू, सगळं सविस्तर सांगतो. बघा, आता जर आपण एक विचार केला तर आधार कार्डवर आपण काय बघायला पाहिजे, तर आपला जो फोटो आहे तर हा फोटो महत्वाचा आहे आधार कार्डचा. हा खूप जुना आहे का आपल्या विद्यार्थ्याचा, तिसरीतला काढलेला, पहिलीतला काढलेला, आठवीतला, नववीतला, कारण आता तो सध्या 12वीची एक्झाम देतोय किंवा एक्झाम झालेली आहे 12वीची, पास आहे अगोदर, आणि तो फोटो खूप जुना आहे. मग अशा वेळेस आपण ते आधार कार्ड अपडेट करायला पाहिजे. आणि करायलाच पाहिजे का, व्हायलाच पाहिजे का? नाही व्हायला पाहिजे. NTA आपला फॉर्म रिजेक्ट करणार नाही. लक्षात घ्या, बऱ्याच लोकांचे हे विषय काय असतात की व्हिडिओमधून अगोदर सिच्युएशनच पॅनिक क्रिएट करून टाकायची आणि नंतर मग आपल्याला कन्फ्यूज करून टाकायचं. आणि जेव्हा आपण त्यांना कॉन्टॅक्ट करतो किंवा त्यांना टेलिग्रामवर व्हॉट्सअपला मेसेज करतो तर या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन जे आहे तर मग ते त्यांच्या काउन्सिलिंग प्रक्रियेला जॉईन करून नंतर मग ते देतील. काहीच टेन्शन घेऊ नका. बघा, एकदम सोपी प्रक्रिया आहे. आणि दरवर्षी म्हणजे जवळपास 2020-21 पासून जिजाऊ अकॅडमी आणि आमचे सगळे टीम मेंबर हे सगळ्या पालकांना सहकार्य करत आले. जे आहे ना तर ते क्लिअर क्लिअर आम्ही सांगतो. आणि तुम्ही एक ऐका की यामध्ये काहीच कन्फ्युज होऊ नका, पॅनिक तर मुळीच होऊ नका. बघा, आपला फोटो जर का खूप जुना असेल तर त्याला अपडेट करा, नाही तर अपडेट नाही पण केलं तरी पण चालतं, तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. या व्हिडिओमधून पब्लिकली सांगतोय मी, या फोटोमुळे तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. ठीक आहे. आता बघा, नंबर 2 जे आहे ना, तर तुमची जी जन्मतारीख आहे, ओके, तर ही जन्मतारीख तुम्हाला एकदा चेक करायची. आता ही जन्मतारीख नेमकी कशी असावी काय, बरेच व्हिडिओवाले मग फॉर्मॅट सांगतात की अगोदर डेट ऑफ बर्थ, नंतर मंथ आणि नंतर मग इयर, आणि मग तुमचं हे अगोदर पाहिजे, मग ते अगोदर पाहिजे. बघा, तुमची जी जन्मतारीख आहे तर त्याला अगोदर तुम्ही डेट असेल काय, नंतर मंथ असेल काय, नंतर मग इयर असेल काय, आणि तुमच्या 10वीच्या पासिंग सर्टिफिकेटवर तो फॉर्मॅट मागं पुढे झालेला आहे, काहीच होत नाही. तुमचा 20 जानेवारीचा जर जन्म असेल तर तो 20 जानेवारीचा तुमच्या पासिंग सर्टिफिकेटवर दिसला पाहिजे आणि वर्ष तेच पाहिजे. बस, विषय एकदम सोपा आहे. मग अगोदर वर्ष आहे, मध्ये मग हे आलं सर, नंतर मग ते आलं, मग आता याला अपडेट करावं लागेल का? काहीच अपडेट करायचं काम नाही, रिलॅक्स राहा एकदम. बघा, आता हे जन्मतारखेचा विषय की पासिंग सर्टिफिकेटवर तुमची जन्मतारीख जी आहे 10वीच्या आज ते आलेली, ठीक आहे. पासिंग सर्टिफिकेटवर, आधारवर ह्या जन्मतारीख सारख्या असल्या पाहिजे. सारख्या म्हणजे फॉर्मॅट नाही म्हणत मी, जन्मतारीख एकच दिवस पाहिजे, तेच वर्ष पाहिजे, तोच महिना पाहिजे, ठीक आहे. आता हे जन्मतारखेबद्दल. आता नंबर तिसरा जो विषय आहे तर हा अतिशय चर्चेला येणारा विषय आहे, तर हे आहे नाव. आता नावामध्ये बऱ्याच आपल्या मागच्या कमेंट आहे, मी पर्सनली प्रत्येकाला रिप्लाय दिला. या व्हिडिओमध्ये सुद्धा मला जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा मी आपल्या लोकांसाठी नक्कीच हे सगळे रिप्लाय करणार आहे. बघा, आता नावाबद्दल सुद्धा खूप कन्फ्युज आहेत. कन्फ्युज कसे की सर पासिंग सर्टिफिकेटवर काय आहे की अगोदर नाव आलेलं आहे, नंतर मग वडिलांचं नाव आहे आणि नंतर मग आडनाव आहे, पण आधार कार्डवर त्याचा फॉर्मॅट चेंज झालेला आहे. काहीच होत नाही. तुमच्यामध्ये जर का स्पेलिंग मिस्टेक असेल ना तर त्याला अपडेट करा. आणि माझं तर एक मत आहे, ते दोनदाच अपडेट होतं. तुम्ही सध्या अपडेट जरी नाही केलं तरी तुमचा फॉर्म रिजेक्ट नाही होणार. तुमच्या स्पेलिंग मिस्टेक जरी असतील आधारवरच्या आणि त्या जर अपडेट होत नसतील तर तुम्ही काळजी करू नका, NTA तुमचा फॉर्म रिजेक्ट करणार नाही. बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे तर त्यातून मी सांगतोय. आणि विनाकारणचं ते जे लोक पॅनिक करून राहिले तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. बघा, हे नावाबद्दल तुमचं आडनाव अगोदर आहे, तुमचं नाव नंतर आहे, तुमच्या वडिलांचं नाव आहे आणि ते पासिंग सर्टिफिकेटवर वेगळं आहे. विषय डोक्यातून काढून टाका, आपल्या विद्यार्थ्याला अभ्यास करू द्या. आणि आपण पण रिलॅक्समध्ये काही वेगळे जे कामं आहेत आता आपले पुढचे येणार आहे तर त्याकडे फोकस करा. कारण आपल्याला वेगवेगळ्या कॉलेजचे फी स्ट्रक्चर माहिती असायला पाहिजे. त्याला आपण त्या फी स्ट्रक्चर पर्यंत जर का समजा आपला विद्यार्थी जात असेल त्या कॉलेजपर्यंत तर त्याचं नियोजन, फायनान्शियल प्लॅनिंग आपलं असलं पाहिजे. तर हे बघा की नेमकं आपलं खातं असलं पाहिजे कोणत्या बँकेमध्ये, विद्यार्थ्याचं पॅन कार्ड असलं पाहिजे का, आधार कार्डचं. आता या व्हिडिओमधूनच आपण सांगतोय की आधार कार्डवर जो फॉर्म आहे तर तो रिजेक्ट होणार नाहीये, पण मग पुढे आपल्याला स्कॉलरशिप पण घ्यायची, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, तर त्याची माहिती मिळवा. विनाकारण हे NTA चे जे व्हिडिओज आहेत परीक्षेसंबंधीचे, अपडेटचे, नका जास्त हे करू, पॅनिक नका होऊ. आता अडचणी कोणत्या येऊ शकतात फॉर्म भरताना हे लक्षात घ्या. बघा, दरवर्षीचा अनुभव आहे, तुम्हाला आधार कार्ड जर अपडेट नसेल तुम्हाला एकही अडचण येणार नाही, एकही नाही. मग आता अडचण कोणती येऊ शकते, फॉर्म रिजेक्ट केव्हा होऊ शकतो, तर जर समजा तुम्ही चुकीचाच फोटो अपलोड करून दिला तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, पण डायरेक्ट रिजेक्ट नाही होणार. आपल्याला करेक्शनसाठी एक दिवस एक नोटीस येते परत की तुमचं जर काही करेक्शन असेल, आपल्याला मेल पण येतो, करेक्शन असेल तर ते करून घ्या. बघा, आता समजा तुमचा फोटो तुम्ही वेगळा अपलोड केला, साईन तुम्ही वेगळीच अपलोड केली, तर अशा वेळेस फॉर्म रिजेक्ट होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि ते तर कोणीच नाही करणार. आणि रिजेक्ट होण्याचा जो रेशिओ बघा, मागच्या वर्षी त्या मागच्या वर्षी रिजेक्ट फॉर्म होतच नाही, आणि जर झाला तर असा पॉईंटमध्ये पर्सेंटेज आहे. आणि त्याचं कारण काय, तर एखाद्याने NRI quota select केला आणि तो NRI नाहीच, तर त्यातून तो रिजेक्ट झाला. एवढंच नाही तर सीईटी सेलचे फॉर्म पण सांगतोय की ते पण रिजेक्ट होत नाही. जेंडर चेंज करतात मुलं, मेलचं फिमेल करतात आणि फिमेलचं मेल करतात, फॉर्म रिजेक्ट होत नाही. तर त्यामुळं विनाकारणचं तुम्ही पॅनिक होऊ नका, विनाकारण त्रास स्वतःला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहून करून घेऊ नका. काय सांगतोय, तुमच्या या व्यतिरिक्त जर वेगळा काही क्वेश्चन असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि या संबंधित जरी जरी असेल तरी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा, पर्सनली त्याला रिप्लाय करतो. आणि राहिला विषय की सर आता ही कधी सुरू होणार आहे नीटचं फॉर्म वगैरे, तर ते सगळं अपडेट मी तुम्हाला देईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्यावर क्लिक करा, त्या चॅनलला जॉईन व्हा, सगळे पीडीएफ तिकडे शेअर करणं सुरू आहे. आणि असं काय नाही की तुम्ही जिजाऊ अकॅडमी सोबतच सबस्क्राईब करायला पाहिजे की आमचीच काउन्सिलिंग घ्यायला पाहिजे, हा विषयच नाही. ठीक आहे ना. तुम्हाला पटत असेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, नाही पटलं स्किप करायचा, व्हिडिओ राहू द्यायचा. ठीक आहे ना. आज आपण थांबूया. Okay, bye.